नमस्कार, मी स्वाती आपल्या सर्वांचे स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण ब्लाऊजला बॅक साईडला नॉड कशी लावायची ते बघणार आहोत. म्हणजेच दोरी बॅक साईडला गळ्याला दोरी कशी लावायची ते पाहणार आहोत. त्यासाठी मी अशा दोन पट्ट्या कापून घेतलेल्या आहेत. काय आणि आपल्याला आता सरळ एका साईडने टीप मारून घ्यायची आहे. ज्या साईडला जोड बाजू येत आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्हाला त्या जोड बाजूच्या साईडने टेप मेजरमेंट जो असतो त्यातील दोन रेषा असे माप घेऊन आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे नॉड जर तुम्ही केली तर तुम्हाला जेवढी छोटी पाहिजे तेवढीही छोटी तुम्ही नॉड करू शकता किंवा मोठी नॉड पाहिजे असेल तर तुम्ही मोठीही नॉड करू शकता. पूर्ण पट्टीला आपल्याला अशाच प्रकारे टीप मारून घ्यायची आहे. थोडेसे मी ओढून घेते जेणेकरून जर मध्ये गुड्या चुन्या जर पडल्या असतील तर त्या निघून जातील. एक्स्ट्राचा भाग आहे तो एकदम टिपाच्या साईडला थोडेसे कापड शिल्लक ठेवूनच आपल्याला तिथून कट करून घ्यायचे आहे. जास्त जवळूनही कट करून घ्यायचे नाही किंवा जास्त ला कापडही शिल्लक ठेवायचे नाही. नॉड सरळ करण्यासाठी मी मोठी सुई घेतलेली आहे. छोटी सुई घेतली तर ते कापडात अडकती आणि आपल्याला नॉड सरळ करायला त्रास होतो. गोदडीचा दोरा मी सुईत घालून घेतलेला आहे. एकदम छोटी गाठ मारायची आहे आपल्याला गोदडीच्या दोऱ्याला आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे त्या नॉडला आपण सुईत अडकून घेणार आहोत आणि नाकाच्या साईडने आपल्याला सुई नॉडच्या आतमध्ये घालायची आहे. टोकाच्या साईडने घातली तर ते कुठूनही बाहेर निघते नॉडच्या, त्यामुळे नाकाकडच्या साईडने, नाकाकडची बाजू कशी जाड असते ना त्याच्यामुळे मग ती बाहेर निघत नाही, व्यवस्थितरित्या आपल्याला घालता येते पूर्ण आतमध्ये. पूर्ण मी आता ती नॉडच्या बाजूला काढत आहे आणि हलक्या हाताने आपल्याला खालच्या साईडने ओढून घ्यायचे आहे. हे बघा, एकदम हलक्या हाताने जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्या साईडने. आता थोडेसे आतमध्ये गेलेले आहे. एकदा नॉड थोडी आतमध्ये गेली की मग ती पूर्ण सरळ करायला त्रास होत नाही. थोडी थोडी ओढून घेते. यासाठीच मी गोदडीचा दोरा वापरते जेणेकरून आपला दोरा मध्येच तुटू नये आणि नॉडमध्येच अडकत नाही. नॉड पूर्णपणे व्यवस्थित बाहेर निघते. अशा प्रकारे हळूहळू आपल्याला नॉड सरळ करून घ्यायची आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता खालचे जे लटकन्स असतात कापडाचे ते आपण करून घेणार आहेत. त्यासाठी मी दोन चौकोन कट करून घेतलेत.
प्लीज व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा प्रकारे मी आता त्याला कापडाचेच मी लटकन लावून घेतलेले आहे त्या नॉडला. आपली नॉड तयार आहे.